आमचे वडील प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब मोहिते पाटील कुटुंबातली पहिली व्यक्ती आहे जे भाजपमध्ये ज्यांनी प्रवेश केला होता.
हो, ते मंत्रीच झाले ते भाजपमध्ये जाऊन.
मला चांगलं आठवतं, माझे मला वाटते नुकतीच 10वी झाली होती आणि त्यावेळेस जिल्हा परिषद, हां त्या आसपास, त्यावेळेस जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या होत्या आणि भाजपच्या वतीनं आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मुंडे साहेबांनी आग्रह केला होता की आमच्या आईसाहेब म्हणजे प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी ती निवडणूक लढली पाहिजे.
अच्छा, मला वाटतं 95ला वगैरे असेल ना? बरोबर बरोबर.
यशवंतनगरची ती निवडणूक होती आणि ती पहिली निवडणूक होती जी आईसाहेब भाजपच्या तिकिटावर लढली.
हो,
म्हणजे माझी पहिला प्रचार जो मी आमच्या आईसाहेबांचा केला तो भाजपच्या चिन्हावर केला.
अच्छा,
आणि त्या काळात भाजपचे नेते मंडळी, संघ परिवारातले सगळे प्रमुख पदाधिकारी ह्यांचं नेहमीच घरी येणं जाणं असायचं आणि एक ते जिव्हाळ्याचं नातं मुंडे साहेबांच्या माध्यमातून, स्वर्गीय प्रमोदजी महाजन साहेबांच्या माध्यमातून आमच्या वडिलांशी त्यांची एक मैत्री असल्यासारखी होती.
ते होतच,
तो आपलेपणा अजूनसुद्धा संघ परिवाराच्या लोकांशी आमचा आहे, कारण असे जुने ऋणानुबंध तुटत नसतात.
आहेच, तुटत नसतात, बरोबर.